बुलढाण्यात हृदयस्पर्शी क्षण कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मोताळा तालुक्यात जवळा बाजार शिवारातील शेतात सापडलेल्या बिबट्याच्या बछड्याची वन विभागाने आईशी पुनर्भेट घडवून आणली. कॅमेऱ्यात टिपलेली ही भावनिक भेट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे दीड महिन्याच्या बिबट्याचा बछडा आढळून आला होता. शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांनी ही माहिती तात्काळ वन विभागाला दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून बछड्याला सुरक्षित ठिकाणी हलवले. मात्र मादी बिबट तेथे आढळून आले नव्हते. अशा परिस्थितीत ते आपल्या बछड्याला शोधण्यासाठी परत येऊ शकते हे लक्षात घेऊन संध्याकाळी पाच वाजता बछड्याला त्याच ठिकाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याला एका कॅरेटमधून ठेवून परिसरात तीन ठिकाणी ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता कॅमेऱ्यात कैद झालेला क्षण सर्वांसाठी हृदयस्पर्शी ठरला. मादी बिबट्याने आपल्या बछड्याला हळुवारपणे उचलून पुन्हा जंगलाच्या दिशेने प्रवास सुरू केला. वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी याबाबत माहिती देत वन विभागाच्या प्रयत्नांमुळे बछड्याला सुखरूप आईकडे पोहोचवता आल्याचे सांगितले.
मोताळा परिक्षेत्रामध्ये नांदुरा तालुक्यातील जवळा बाजार या गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान एक लेपर्ड कब आढळून आला. वयानं अतिशय छोटं, साधारणतः एक महिन्यापर्यंतचं वय असलेलं ते कब हे आम्हाला मिळालं, अशी बातमी आम्हाला मिळाली. त्यानंतर आम्ही स्टाफसह जा त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं, ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय तपासणी केली आणि ते सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्थितीत अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत. आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी आमचे उपवन संरक्षक buldhana buldhana माननीय श्रीमती सरोज गवस आणि सहाय्यक वन संरक्षक श्रीमती आपेट मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी म्हणून मिलन करण्यासाठी आम्ही सोडण्याचा किंवा ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला. आणि त्याप्रमाणे सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुयोग्य स्थिती सुस्थितीमध्ये आम्ही त्या बछड्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही चारी बाजूनी दोन चार असे ट्रॅप कॅमेरा आम्ही त्या ठिकाणी लावले होते. त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये मध्ये आम्ही त्या बछड्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर जाऊन थांबलो. काही वेळानंतर साधारणतः साडेदहा अकराच्या दरम्यान ती आई ती त्या बछड्याजवळ आली आणि त्या बछड्याला आपल्यासोबत घेऊन गेली. नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद वन विभागाला आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा, वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे सगळ्यांनी सहभागी व्हावं अशीच आमची त्याच्यामध्ये इच्छा आहे.
वन विभागाच्या सतर्कतेमुळे बिबट मादी आणि बछड्याची पुनर्भेट घडवता आली. हा संपूर्ण क्षण ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाला असून वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची यशोगाथा आहे. ही भावनिक भेट पाहून स्थानिक शेतकरी आनंदित झाले असून वन्यजीवांच्या सुरक्षिततेसाठी अशी दक्षता घेतली जाणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे.